करतात ना, म्हणूनच माझं डोकं फिरतं, म्हणून मी काही पण बोलून जाते, कळलं का?
होय का?
हम्म.
ती बाहेर नि भांडी का राहून द्यायची ताई?
भांडी होय.
हा.
नेन की तिथं उराकल्यावरती बाहेर घासून आणि
वर काय हा वर वर.
दोन राहिले, तीन राहिले, एवढं खाते.
खाती का मोजी ती?
खाते, खाऊन मस्त. आमची भाजी रेडी आहे ना.
भाजी झाली झाली भाजी आमची काय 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 जाळी भाजी काय सांग बरी.
चुगळ्याची.
काय
चुगळ्याची.
काय काय ह्याची?
चवळीची.
चवळीची, हा.
नाव नाव चवळी.
ताई ताई, तुम्ही काय नाव काय सांगितलं आता? हा, आणि तो काय आज तो काय म्हणायचे अगोदर?
चवळीच.
नाही नाही नाही, ताई काय म्हणली ती अगोदर?
चुगळ्या.
चुगळे.
चुगळ्या. चुगळ्या हे कसलं नाव?
अरे मला आठवलंच नाही लवकर, ते थोडं थोडं आठवलं.
चवळी आणि चुगळ्या तिथे एकच शब्द आला तिचं असं म्हणणं.
असं आहे का?
सिटीत नसत्यान करीत बाबा.
असं आहे का?
नाव नसन आलं. तुला सांगितलंय ना, वयाने मोठी पण आनंदी या.
हां हां हां. वयानी पण डोके फक्त मेंदूनी बारीक आहे म्हणायचं का?
मोठी पण आनंदी. आनंदी म्हणे.
आनंदी म्हणजे मेंदूनी बारीक आहे.
आनंदी पण तशीच करते की.
अं? अं?
तिला माहित नाही सिटीत राहिल्यामुळं म्हण.
अरे बाकी माहिती आहे, मटकी, हुलगे वगैरे असं.
तूर कसली असती?
आ.
तूर कसली असती?
डाळ ना.
हा, नाही ना, तूर तूर झाड कसलं असतं?
मातीत उगतं.
मातीत तर समधी झाड उगत येतं, पण तुरीचं झाड कसं उगत?
असं सरळ.
आपल्या रानातलं नेऊन दाखव.
बघायचं का तुला?
हा.
आपण तुला बघायचं आपण थोड्या ह्याच्याने.
हा, चालेल.
का नको जायला बघायला?
बघून येऊ की.
बरं ठीक आहे, जाऊ जाऊ बघायला. उरक पटापटा.
हा.
खाकी कॅमेरा लावलाय म्हणून मला सांग, तू असं बारीक बारीक घास घेती का का नाटकं करते नाही?
नाही.
इरी बारीक जरा असं बाका बाका घास खाते तोंडात, आणि कॅमेरा लावला की बारीक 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 एक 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 एक. अरे काय, खा पटापटा. 40 म्हणून होईल का खायचं?
हा.
अरे 40 म्हणतात तुम्ही, मला माहिती आहे. हा. तुमची खोट मला माहिती आहे ना.
बरं किती, साडेमाडे तीन म्हणायचं का? मग काय म्हणू?
झालं.
संपले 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 संपले.
हे ना.
हां पुढे. हां दोन खा पटापटा, टाईम नाही माझ्याकडं.
निबार झाल्यात का?
हम्म?
निबार आहेत?
निबार लागतात का?
नाही, बरंच झालं. मी पण हा.
लवकर लाग पटापटा, नको टाइमपास करू तुझं.
हम्म.
किती टाइम माप नाही लागा.
आता मी
आम्हाला जायचं तुरीगड आणि हे बघा ना कशी येड्यावणी करते राव. याला किती सांगितलं तरी कळत नाही. हा आडला हरी आणि गाढवाचं पाहिजे अशी गत झाली याची.
हम्म. तुम्हाला तर सांगावं लागतं. तुमची बघा का ताजी, मग माझी बघा.
हा हा, येड्याचा बाजार नाही का काय तू? बरं तुझं उरकते का सांग.
हम्म. बोलू बघा, भांडे तर टाकून द्या.
हा टाक. हो काय मी तुरीकडे जाऊन येतो.
हा, ती भांडी घासेल ना, तेवढी भांडी घासून दे रे घ्या.
<laughs>
भांडी घासून तेवढी. मी तरी काय काम करून करून मरू काय?
ताईंनी भांडी घासायला सांगितलं. बरं, आम्ही रानात जाऊन येतो, मग बासून मग घासीन. हां.
नाही नाही, आधी भांडी घास.
घासते ना?
घासतो ना.
उचल भांडी, नेऊन ठेव बाहेर.
हा.
उचल उचल लवकर उचल.
थांब ना, खाऊन.
खाऊन दे की, पाणी प्यायचंय अजून.